सालाबादप्रमाणे सातपूर शिवजन्मोत्सव समितीचे नवी कार्यकारिणी नुकतीच जाहीर करण्यात आली. समितीच्या अध्यक्षपदी जीवन रायते तर कार्याध्यक्षपदी दीक्षा लोंढे यांची निवड करण्यात आली. कार्यकारिणीत उपाध्यक्ष पंकज निकम, महिला उपाध्यक्ष रोहिणी जोशी, सरचिटणीस किरण बडे, सचिव यशवंत पवार, खजिनदार महेश तुपे, सहखजिनदार प्रवीण नागरे आणि प्रसिद्धी प्रमुख योगेश घुगे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. या निमित्ताने सर्व पदाधिकाऱ्यांचा स्वागत सत्कार करण्यात आला. शिवजन्मोत्सव निमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून सतरा फेब्रुवारीपासून विद्यार्थ्यांच्या सांस्कृतिक कार्यक्रमांनी सुरुवात होणार आहे. अठरा फेब्रुवारीला शिवरायांचा भव्य पाळणा आणि आरती, तर एकोणावीस फेब्रुवारीला सकाळी शोभायात्रा व सायंकाळी महानाट्य सादर होणार आहे. याबाबत नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांनी अधिक माहिती दिली.
काल शिवजन्मोत्सवाची कोर कमिटीची बैठक संपन्न झाली. या ठिकाणी अध्यक्षपदी माझी व कार्याध्यक्षपदी दीक्षाताई यांची निवड करण्यात आलेली आहे. त्याच अ, नि- दरवर्षीप्रमाणे आपण अध्यक्ष कार्याध्यक्ष निवडीनंतर कोर कमिटीची परत आपली एक बैठक होती. त्याच्यामध्ये जे काही लोक इच्छुक असतात आपल्या जनरल मिटिंगमध्ये, कोणी उपाध्यक्षपदासाठी नाव देतं, कोणी सचिवपदासाठी नाव देतं, ते सर्वानुमते आपण वीस बावीस लोकांची आपली कोर कमिटी, त्या कोर कमिटीच्या संयुक्त सर्वांच्या सह सर्व सर्वानुमते आपण उपाध्यक्ष एक अ, पुरुष, एक महिला नेमत असतो, एक सचिव, एक सरचिटणीस आणि एक प्रसिद्धी प्रमुख अशी आपण दरवर्षी नेमणूक करत असतो. या वर्षी दोन हजार पंचवीसच्या उपाध्यक्षपदी अ, रोहिणी जोशी महिला यांची अ, महिलांच्या उपाध्यक्षपदी निवड झालेली आहे. पुरुषांच्या उपाध्यक्षपदी आमचे मित्र पंकज निकम यांची निवड झालेली आहे व सचिवपदी किरण भाऊ बडे यांची निवड झालेली आहे. स- चिटणीसपदी अ, यशवंत पवार यांची निवड झालेली आहे आणि प्रसिद्धी प्रमुखपदी आमचे मित्र योगेश घुगे यांची सर्वानुमते निवड करण्यात आलेली आहे. व दोन हजार पंचवीसचा जो काही अ, आमचे राजाभाऊ खताळ यांनी जो काही कार्यक्रम आपला जाहीर केलेला आहे, एकोणीस तारखेला असेल, अठरा तारखेला असेल, सतरा तारखेला असेल, आणि हा सातपूर शिवजन्मोत्सव हा प- संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा एक दिवस सातपूर शिवजन्मोत्सव असा आहे की या ठिकाणी दहा ते पंधरा हजार लोक एका ठिकाणी एका ग्राउंडवर बसून हा कार्यक्रम बघत असतात. यामुळे सर्व सातपूरकरांनी या कार्यक्रमाचा उपभोग घ्यावा आणि सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं व अ, जास्तीत जास्त सभासद या शिवजन्मोत्सवाला आपण अ, व्हावे ही समितीच्या वतीने मी विनंती करतो.
सातपूर शि शिवजयंती कमिटीच्या वतीने आज या ठिकाणी अ, जीवनभाऊ रायते यांची अध्यक्षपदी निवड करण्यात आली. त्याचप्रमाणे माजी कार्याध्यक्षपदी निवड झाली असून त्याचप्रमाणे आज उपाध्यक्ष, सचिव, खजिनदार, त्याचप्रमाणे प्रसिद्धी प्रमुख अशा बऱ्याचशा निवड ह्या समितीच्या माध्यमातून करण्यात आलेल्या आहे. मी सगळ्या मेंबर्सचं अभिनंदन करते. त्याचप्रमाणे सतरा फेब्रुवारी, अठरा फेब्रुवारी आणि एकोणावीस फेब्रुवारी असे तीनही दिवस अ, विविध कार्यक्रमांचं आयोजन हे करण्यात आलेलं आहे. तरीही मी सर्व शिवप्रेमींना व सर्व नागरिकांना विनंती करेल की आपण या सर्व कार्यक्रमांचा अ, आ- येऊन आपण सर्वांनी लाभ घ्यावा व त्याचप्रमाणे अ, विविध कार्यक्रमांचे आपण आयोजन केले असून यास अ, सगळ्यांनी सहभागी व्हावं अशी मी सगळ्यांना विनंती करेल आणि आग्रहाचं आमंत्रण देईल. धन्यवाद.
या प्रसंगी समितीचे सदस्य व शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.